नमस्कार, Anikshaच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न जवळ आलं आहे, त्यामुळे पाहुणे यायला सुद्धा हळूहळू सुरुवात झालीच होती, कारण की 2 दिवसांपूर्वी दिदींच्या आत्या आल्या होत्या आणि आज दुपारीच माझी मम्मीसुद्धा आली होती आणि बाकीचे पाहुणेसुद्धा लवकरच येणार होते 2 दिवसांमध्येच. आणि मम्मीने येताना मस्तपैकी पुड्याच्या करंज्या आणि डाळीचे लाडू आणले होते बनवून बघा. आणि लग्न म्हटलं की छोटी छोटी कामे बघा घरामध्ये चालूच राहतात. आणि मग संध्याकाळच्या वेळी चहापाणी झाल्यानंतर मम्मी, आत्या आणि दिदी लग्नासाठीच्या तांदळाच्या ओट्या भरत होत्या पुड्यामध्ये, कारण की ते आपल्याला लग्नामध्ये बघा साडीसोबत किंवा ब्लाऊज पीससोबत देणं सोपं पडतं. आणि अशी छोटी कामे आपण अगोदर करून ठेवली तर ते देण्यासाठी वेळ तर वाचतोच आणि पटकन होतात बघा, पुढची कामे सोपी होतात. आणि मग आज सोमवार असल्यामुळे ना आम्ही स्वयंपाकाला सुद्धा लवकर लागलो होतो. आई आणि मी तोपर्यंत किचनमध्ये स्वयंपाक बनवत होतो आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक झाल्यानंतर मी सुद्धा आत्यांबरोबर त्यांच्यासोबत बसले होते थोडीशी मदत करण्यासाठी आणि थोड्याशा गप्पासुद्धा चालू होत्या. आणि आज सोमवार होता, तर त्यांच्यासोबतसुद्धा मला मंदिरामध्ये जायचं होतं. तर ते कंपनीतून आल्यानंतर मग त्यांना कॉफी दिली आणि मग नंतर आम्ही काही वेळाने मंदिरामध्ये निघालो. आणि लग्नासाठीचा सुका रुखवत असतो जो कुरडईचा वगैरे, तो झालाच होता अगोदर आणि त्याचा व्लॉग डिटेलमध्ये मी टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा आणि लाईक करा. आणि मग ओला रुखवत बनवायचा होता 2 दिवसांमध्ये, पण किराणा भरायचा होता अजून, तर तोपर्यंत ही घरातली कामे चालूच होतो. आणि मग ते आल्यानंतर मग काही वेळाने आम्ही कॉफी घेऊन महादेवाला निघालो. आणि हे आमच्या गावातलं म्हणजे बारामती सिटीमधलं महादेवाचं मंदिर आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे ना मंदिरामध्ये गर्दीसुद्धा खूप होती, कारण की पार्किंगवरून समजतच होतं ते. आणि मंदिराच्या बघा उजव्या साईडला खूप सुंदर अशी शंकराची खूप मोठी मूर्ती आहे आणि त्याला कडेने कंपाऊंड आणि आतमध्ये छान असं गार्डनसुद्धा आहे. त्याच्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो.
दर्शन घेतलं पाहिजे. मंदिराच्या पुढे आला, मान वाकवली, त्याला वाटलं मी दर्शन घेतले.
आणि आज सोमवार असल्यामुळे ना खूप मोठी दर्शनाची रांगसुद्धा लागली होती, कारण की आज मंदिरामध्ये कीर्तनाचा आणि त्यासोबत महाप्रसादाचा कार्यक्रम असल्यामुळे ना भाविक भक्तांची खूपच गर्दी झाली होती. आणि मग आम्ही रांगेत उभा राहून दर्शन घेतलं.
बऱ्याच वेळेला आपली जी काही जेणे विश्व निर्मिले महर्षी देवा संस्था.
का हो?
डेंजरस आहे पाटील.
का?
काय म्हणतो डायरेक्ट?
आणि मग आरती झाल्यानंतर काही वेळाने महाप्रसादासाठीच्या जेवणाच्या पंक्ती बसल्या आणि खूप गर्दी होती, खूप मोठा कार्यक्रम होता मंदिरामध्ये. आणि मग थोडासा प्रसाद घेऊन आम्ही सुद्धा घरी निघालो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.